श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अमावस्या. या अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप अशा प्रभावी ठरतात. आणि कार्तिक अमावस्येला नदीत किंवा गंगा तीरी जाऊन स्नान केल्याने मनुष्याला फलप्राप्ती होते आणि पितरांचे तर्पण देखील याच दिवशी केले जाते. पितरांचं पिंडदान केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पुरुष मृत्यू लोकातून पृथ्वी तलावर येतात आणि त्यामुळेच पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी विधी देखील केले जातात. त्यामुळे पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. हिंदू पंचांगानुसार कार्तिक अमावस्या यंदा 30 नोव्हेंबरला सकाळी 10 वाजून 29 मिनिटांनी सुरू होईल, तर 1 डिसेंबरला सकाळी 11 वाजून 50 मिनिटांनी संपेल. आता या अमावस्या ही शनिवारी आल्यामुळे आपल्याला अमावस्येच्या दिवशी शनिवारी आल्यामुळे त्याला शनी अमावस्या देखील म्हटलं जातं. तर आपल्याला जे काही उपाय करायचे आहेत ते उपाय तुम्ही शनिवारी तसेच रविवारी देखील करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा या दोन्ही दिवसांमध्ये आपल्याला हा उपाय करायचे आहेत. आणि तर या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी असा उपाय की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, काही इडापिडा आहे ती दूर होईल. आणि भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही केल्या संपायचं नाव हे घेत नाहीत. आता संकटे येणार नाहीत असं तर होणार नाही, पण संकटाचा प्रभाव मात्र नक्कीच आपण कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचं फळ देखील आपल्याला पाहिजे तसं मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यात दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. आता या अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं, अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलात तरी पण चालेल. या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. आंब्याच्या झाडाला अनेक अर्थाने महत्त्व आहे. आंब्याच्या झाडापासून त्याच्या ढाळ्या आपल्याला तोडून घ्यायचा आणि पाने, फळे इत्यादींचा आपण पूजेत समावेश करतो. 5 फळांचा उपयोग आपण मांगलिक कार्यात केला जातं. त्यात आंब्याचे फळ देखील आवर्जून घेतले जाते. आंब्याच्या लाकडापासून सविधा तयार केल्या जातात आणि त्या वैदिक काळापासून वापरल्या जातात. आणि आंब्याचे लाकूड हवन सामग्री वातावरणात शुद्धी आणते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करते. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानाचं तोरण लावल्यास कोणतीही नकारात्मक ऊर्जा आत प्रवेश करू शकत नाही. प्रत्येक व्यक्तीने घरात प्रवेश केल्याने त्याच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जा घरात येते असे नाही, तर आंब्याची पाने कळशात ठेवण्यासाठी देखील वापरली जातात आणि पूजा पद्धतीमध्ये फक्त आंब्याची पाने अर्पण करण्यासाठी ठेवली जातात. तर आता याच आंब्याच्या पानाचा आपण उपाय करायचा आहे. एकदा कामदेव हे आंब्याच्या झाडावरती बसले होते तेव्हाच महादेवांनी त्यांचा तिसरा डोळा उघडला होता आणि मग कामदेव हे जळून खाक व्हायला लागले होते आणि त्यासोबतच आंब्याचं झाड देखील जळायला लागले होते. पण आंब्याच्या झाडातून फक्त हर हर असा आवाज आला तरी पण महादेव भोलेनाथ हे आंब्याच्या झाडावरती प्रसन्न झाले आणि त्यांनी आंब्याच्या झाडाला वरदान दिले की आंब्याच्या पानांचा जिथे पण वापर होईल तिथे त्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जाही राहील, तसेच माता लक्ष्मीचा वास देखील त्या घरामध्ये राहील. त्यानंतर आंब्याच्या झाडाचे पूर्णपणे हिरवेगार झालेले म्हणून आंब्याच्या पानांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर आता आपल्याला 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत. आंब्याच्या पानांमध्ये होल किंवा पान पिवळी झालेली नसावीत, पानं ही चांगली घ्यायची आहेत आपल्याला, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून ही पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, स्वच्छ पुसून घ्यायची आहेत. आणि त्यानंतर आपल्याला सफेद फुलं घ्यायची आहेत. मग 11 सफेद फुलं किंवा 11 पिवळ्या रंगाची फुलं देखील घेऊ शकता किंवा पिवळ्या रंगाची नसतील तर लाल रंगाची फुले घेतली तरी पण चालतील. आणि आपल्याला 11 आंब्याची पाने आणि 11 फुले घ्यायची आहेत. आता यानंतर ना प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपल्याला स्वस्तिक हे काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमीच शुभ कार्य हे होत असतं. आपल्याला कुंकू घ्यायचं आहे आणि कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि त्या कुंकवाने प्रत्येक आंब्याच्या पानावरती तुम्ही स्वस्तिक काढायचं आहे. आता एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल अशा प्रकारे आपण तोरण बनवू शकता. मग 11 आंब्याची पाने आणि 11 सफेद फुलं आपल्याला त्या तोरणामध्ये टाकायची आहेत. आणि हे जे काही तोरण आहे ते तोरण आपल्याला देवापुढे थोडा वेळ ठेवायचं आहे आणि अगदी 15-20 मिनिटे ठेवलं तरी पण चालते. त्यानंतर हे तोरण आपल्याला मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आता अगदी आपल्या घरामध्ये अशा काही व्यक्ती आहेत की त्यांना आपलं कधीच चांगलं बघवत नाही, तर त्या व्यक्ती देखील घरामध्ये येतानाच सकारात्मक ऊर्जा घेऊन येतील. त्यामुळे अशा प्रकारचं आंब्याच्या पानाचं तोरण हे मुख्य दरवाजावरती अमावस्येच्या दिवशी जरूर लावावं आणि यामुळे देखील आपल्यावरती येणारी सर्व संकटे, नजरबाधाही दूर होत असते. आता हे तोरण आपण मुख्य दरवाजावरती कधी लावायचं तर आता तुम्हाला शनिवारी वेळ असेल तर आवर्जून शनिवारी लावण्याचा प्रयत्न करा. शनिवारी जर वेळ मिळाला नाही तर तुम्ही रविवारी जरी आंब्याच्या पानाचं तोरण मुख्य दरवाजावरती लावलं तरी पण चालेल. आता यानंतर आपल्याला आणखीन देखील काही उपाय करायचे आहेत. आंब्याच्या पानांचे खूप महत्त्व आहे. आपल्याला 11 आंब्याची पाने घ्यायची आहेत आणि 11 आंब्याच्या पानांना आपल्याला सफेद दोरा हा बांधायचा आहे आणि आपल्याला थोडीशी मध घ्यायचा आहे. आता आंब्याची पाने आणि थोडंसं मध घेऊन आपण भगवान भोलेनाथांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता जिथे पण जवळपास मंदिर असेल तिथे जावा आणि तिथे गेल्यानंतर भगवान भोलेनाथांना ज्या काही वस्तू प्रिय आहेत त्या तुम्ही त्यांना अर्पण करायच्यात आणि मग शुद्ध जलार्पण करून तसेच तुम्ही बेल पान किंवा बेलफळ, धोत्र्याचं फळ हे त्यांना अर्पण करू शकता. हे अर्पण करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर ही आंब्याची पाने आपण घ्यायची आहेत आणि ही आंब्याची पाने आपण मधामध्ये बुडवायची आहेत आणि मधामध्ये बुडवल्यानंतर आपल्याला भगवान भोलेनाथांजवळ जी अशोक सुंदरीची जी जागा असते त्या अशोक सुंदरीच्या जागेजवळ आपल्याला ही पाने अर्पण करायची आहेत. आता अर्पण करत असताना अगोदर पाने हातामध्ये घ्यायची आहेत आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान भोलेनाथांना सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा नोकरी मिळत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही किंवा इतर काही अडचणी असतील, ज्या काही आपण भगवान भोलेनाथांना अडचणी असतील त्या सांगायच्या आहेत. त्यानंतर ही पाने आपण अशोक सुंदरीच्या जागेजवळ अर्पण करायची आहेत. आता अशोक सुंदरीची जागा म्हणजे आपण जे काही पाणी दूध अर्पण करत असतो ते पाणी जिथून वाहत असते तिथे आपल्याला ही पाने अर्पण करायची आहेत. ही अर्पण केल्यानंतर आपल्याला तिथे बसून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप 11 वेळा करायचा आहे. भगवान गुरुनाथांचं मनोभावे दर्शन घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना आपण घरी यायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय, जी काही सेवा केली आहे तर ती फलदायी ठरत नाही. तर आता हा उपाय कोण करू शकतं? तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तर तसेच अमावस्येच्या दिवशी आपण जेव्हा भगवान भोलेनाथांच्या मंदिरात जातो तेव्हा तिथे भगवान भोलेनाथांचा आपण काळे तीळ देखील अर्पण करायचे आहे. यामुळे आपले दुःख, दरिद्र, गरिबी दूर होत असते. अगदी मंदिरामध्ये अर्पण करणे शक्य नसेल तर घरी देखील तुम्ही जर शिवपिंडी असेल तर तिच्यावरती काळे तीळ ही नक्की अर्पण करू शकता. तसेच या आंब्याच्या पानांचा आपण आणखीन देखील काही उपाय करू शकतो. तुम्हाला जीवनात कायम कोणत्या ना कोणत्या अडचणी, जीवनामध्ये कोणत्या ना कोणत्या अडचणी येत असतात, तर काय करायचं, प्रत्येक कामात अडथळा येत असेल तर आंब्याच्या झाडांच्या मुळांना पाणी अर्पण करायचं आहे आणि झाडाला नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे तुम्ही ती परत एकदा आंब्याच्या झाडाजवळ सांगायची आहे. या उपायाने यशाचा मार्ग हे खुले होतात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळत असतं. घरात भांडण, अशांतता आणि आर्थिक संकट असल्यास आपण जेव्हा पूजा करतो, सेवा करतो तेव्हा आपल्याजवळ एक तांब्या भरून पाणी ठेवायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये एक आंब्याचं पान ठेवायचं आहे. आंब्याच्या पानाला मध्ये होल नसले पाहिजे आणि पान असं पान घ्यायचं आहे आणि हिरवं पान, आंब्याचं पान घ्यायचं आहे, पाण्यामध्ये बुडवून ठेवायचं आहे. त्यानंतर पूजा झाल्यानंतर हे पाणी आपल्याला घरामध्ये शिंपडायचं आहे. या उपायाने व्यक्तीचा रोग आणि आपल्यावरती जी काही संकटे येत असतात, घरामध्ये भांडण तंटे होत असतात तर त्या सर्व समस्या दूर होत असतात. अगदी घरामध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये सर्व ठिकाणी आपण हे पाणी शिंपडायचं आहे. अगदी अमावस्येच्या दिवशी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला शत्रुपीडा किंवा इतर रोगाचा त्रास होत असेल तर मंगळवारी आंब्याच्या पानावर तर चंदनाने जय श्रीराम लिहा. आता ही पाने हनुमानजींना अर्पण करा. या उपायाने आपण हनुमानजींची कृपा आपल्याला लाभते, तसेच जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि तुम्हाला शांती मिळते. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटनही दाबा. यामुळे काय होईल, मी जे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन येईल. आजच्यापुरते एवढंच. श्री स्वामी समर्थ.